नाशिक विमानतळाकडे जाणारा मुख्य रस्ता म्हणजे दहावा मैल ते जानोरी व विमानतळ दरम्यान अनेक भंगार व्यावसायिकांनी ऐन रस्त्याच्या कडेवर दुकाने थाटले असून प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिक बॉटल्स व अन्य असे अनेक प्रकारचे भंगार रस्त्याच्या दुतर्फा पडलेले असते. गेले अनेक वर्षांपासून या रस्त्यालगत एक भंगार दुकान व्यवसायिक आपले बस्तान वाढवत असून त्याकडे स्थानिक प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचं दिसून येत आहे. या रस्त्यालगत विमानतळ असल्यामुळे देश व विदेशातून येणाऱ्या प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. शासनानं या ना त्या रस्त्याच्या सुशोभीकरण करण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले असून अशा परिस्थितीत रस्त्यालगत असलेल्या या भंगार अन कचऱ्याच्या साम्राज्यामुळे नाशिकसारख्या स्वच्छ शहराची प्रतिमा नाशिक दर्शनासाठी बाहेरून येणाऱ्या प्रवाशांच्या नजरेत मलिन होताना दिसतीये. तर यावर योग्य ती कार्यवाही व्हावी यासाठी स्थानिक गाव व दहावा मैल परिसरातील सुजाण नागरिकांनी इच्छा व्यक्त केली आहे. आता यानंतरही स्थानिक प्रशासन काही कार्यवाही करेल की पुन्हा काही कारणे देत दुर्लक्षच करेल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. वृत्तसंकलन रामदास कर्वे, दिंडोरी, जानोरी.